सकल हिंदू समाजाच्या वतीने लव्ह जिहाद, लँड जिहाद आणि अनधिकृत कृत्यांच्या विरोधात मोर्चाचे आयोजन. गोवंडी येथे आज सकल हिंदू समाजाच्या वतीने लव्ह जिहाद, लँड जिहाद आणि अनधिकृत कृत्यांच्या विरोधात मोर्चा आणि सभेचे आयोजन करण्यात आले आहे. हा मोर्चा गोवंडी येथील पालिका एम पूर्व कार्यालयापासून निघणारा असून PMGP colony येथे त्याच्या सभेत रूपांतर होणार आहे. भाजप नेते आमदार nitesh rane यात सहभागी होणार आहेत.
या ठिकाणी एक कविता आहे थोडक्यात.
माझ्या हातातला तुम्ही बॅनर पाहू शकता. आज सकल हिंदू समाज चेंबूर विभागातर्फे आज ही मातृशक्ती आणि बंधू आमच्या रस्त्यावर आलेले आहेत.
मस्जिद है या शिवालय, मस्जिद है या शिवालय, ये सच बता ही देंगे.
मानपूर, शिवाजीनगर असो, बैंगनवाडी असो, या ठिकाणी आपण पाहिलं तर हा अनधिकृत बांधकामाचा अड्डा झाला, हब झालेला आहे.
पूछेगी जब अदालत, पत्थर गवाही देंगे. हम जोड़ने के कायल, तुम तोड़ने में माहिर.
अनेक ठिकाणी इलिगली मदरसे, मस्जिदी आहेत, अनेक भोंगे लागलेले आहेत.
मेहमान तुमको मौला और तुमने हमको काफिर. बस ये बता दो, पंचर सीट में उतारा क्यों?
कंदनवनांची हत्या केली जाते आणि कंदनवन साफ करून तिथे झोपड्या बसवल्या जात आहेत.
सोमनाथ तोड़ा क्यों?
आज कंदनवनांची हत्या केल्यानंतर काय दुष्परिणाम होऊ शकतो?
मथुरा को उजाड़ा क्यों? शिव का जुर्म क्या था?
सगळ्या समाजाला याचा दुष्परिणाम.
कान्हा ने क्या किया था?
नशेली लोक आहेत, चरस, गांजा या प्रकारे भटकत अनेक युवक गेले, दत्तक झाले.
भगवान राम जी को क्यों दिया था? 13 साल हमने यही सोचते गुजारे, क्यों गर्दने उतारी, क्यों फूटे मारे?
त्याच्यामध्ये हिंदू समाजाला पण ओढलं जात आहे. लव्ह जिहाद मार्फत हिंदू मुलींना फसवलं जात आहे, त्यांचं धर्मांतर केलेलं जात आहे.
सारे जवाब यही देंगी, धीरे धीरे हर का होगा.
आणि या मस्जिदीमधून आणि मदरसेमधून मौलवी या युवकांना प्रोत्साहन देतात की हिंदू मुलींना या जाळ्यामध्ये अडकवा आणि लव्ह जिहादाच्या अंतर्गत या भगिनींचा अनेक छळ केलेले जातात.
गंगा नदी के तीर सोया हुआ सनातन चैतन्य है, सजग है.
आपण पाहताय या ठिकाणी अनेक वेळा प्रशासनाला तक्रारी देऊन सुद्धा प्रशासन कानाडोळा करतोय आणि इथले आमदार त्याच्यामध्ये सहभागी आहे.
वो वक्त कुछ अलग था, ये वक्त कुछ अलग है. वो वक्त कुछ अलग था, ये वक्त कुछ अलग था. या ठिकाणी मानपूर शिवाजीनगर कोंडे आपण पाहत असाल, रोज आपण या ठिकाणी अनुभवतोय अनधिकृत बांधकाम, अनधिकृत गाडे, फेरीवाले, नशाखोरी, धर्माच्या.
आमदार आणि प्रशासनाच्या मिलीभगतामुळे अनधिकृत बांधकाम आणि फेरीवाल्यांचा उच्चांड मांडला गेलेला आहे. त्याच्या विरोधात आज हिंदू समाज हा रस्त्यावर आलेला आहे. जोपर्यंत अनधिकृत बांधकाम तोडलं जात नाही तोपर्यंत हिंदू समाज हा गप्प बसणार नाहीये.
Loknayak news.